शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 10/4/2025चा व्हिडिओ पाहतोय आपण. कोकण बहाडोली जांभळ 3 वर्षाची रोपं. श्री पांडुरंग गोविंद माळी, रिटायर शिक्षक सरांनी आता 3 वर्षाच्या जांभळीचं जे नियोजन केलं आहे, 10/4/2025चा व्हिडिओ आहे. बघू शकतोय आपण 3 वर्षाची जांभळ जी आहे ही 15 किलोच्या बॅगमध्ये आहे आणि झाडाला जांभळ आलेली आहे.
हां, मग रविवारी नेतो सकाळी लवकर मग. चालतंय चालतंय.
बघू शकतोय झाडाला ताण दिला की जांभळ इथे. कोकण बहाडोली 3 वर्षाचं रोप, त्याचं खोड पण बघू शकतोय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचा आहे. जांभळ जर म्हटलं तर हिची लागवड असते 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं बसतात. रोप लावले की एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. शासनमान्य नर्सरी आहे, फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. बघू शकतोय. हे रोप बदला, हे रोप बदला, रोप बदला. आहे स्वतः स्वतः माझ्या मार्गदर्शनाखाली गाडी भरायची चालू असते. बघू शकतोय आपण, जे रोप आपल्याला योग्य वाटत नाही ते पण रोप बदला, कारण शेतकरी आपल्यासाठी, शेतकऱ्यासाठी सर्व नियोजन असतं. त्यामुळं जे रोप योग्य वाटत नाही ते नाही हात लावू नका. ते रोप या तुम्हाला देतो. बघू शकतोय 15 बाय 15 लागवड, एकरामध्ये 200 रोपं. हो शिबी काढून देते त्या इकडे घ्या. अगदी सिलेक्शन करून भरली जातात रोपं. शिबी हे रोप द्या असं.
घेणार घेऊ सगळी देणार.
बघू शकतोय, कारण झाडाला आता पानगळून नवीन फुटवा चालू झालेला आहे. 1982ची नर्सरी आहे आपली, शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर योजना असेल, त्याचबरोबर रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, सर्व योजनासाठी अनुदान घेता येतं. आता ही जांभळ म्हटलं की जमिनीत लागली की झपाट्यानं वाढते. अगदी आपल्याला एकच वर्षात झाडाचं उत्पादन चालू होतं आहे. बघू शकतोय आपण, अशा प्रकारची ही रोपं सिलेक्शन करून भरायची चाललेली आहेत. शिबी हो इकडे या, आंटी इथं आत आत हो का इकडे या. शिबी इथली काढा, नको नको, हो का इथे या.
ते ढोकळा पडा की एकच आहे.
हो इथे ये की, इथनं करूया, इथे इथं इथे ह्याकडनं भरा. हो का हे द्या मामा, हे रोपं काढा. चला शेंडे शेंडे बघून काढा, शेंडे काढा झाडांची. आता पानगळीचा दिवस असतो, आता फुटवा यायला आला. हो का हेतली काढा, चला इथली. बघू शकताय सगळ्या प्लॉटमध्ये आपण फिरून रोपं काढत असतो, कारण सिलेक्शन करून रोपं दिली जातात. मामा काढा तिथली शेंडे बघा सर्व झाडांना. झाडं 8 ते 10 फूट उंचीची आहेत. अशा प्रकारची कोकण बहाडोली जांभळ गॅरंटेड रोप, स्वतःचे मदर प्लांट आहेत आपले. आंटी अबा इथे काढून देतात ते घे, तिथे मामा तिथनं. अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून काढली जातात. बघू शकतोय 1982ची नर्सरी आहे आपली. आता जांभळीमध्ये आपल्याला थाई सफेद जांभळ पण मिळते, कोकण बहाडोली पण मिळते, सर्व रोपं मिळत असतात. मॅडम हे रोप काढा आतलं.
अहो हे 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 घ्या ते रोप. स्वतः मी BHR असल्यामुळे महाराष्ट्रात माझी जी जांभळ लागवड झाली आत्तापर्यंत दिघी कर्जत दिघी, त्याचबरोबर इंगळे साहेब म्हणून असतील, वायकर नवनाथ वायकर असतील कापड दुकानवाले, त्याचबरोबर गीते पाटील सरपंच असतील, तसेच संभाजीनगरला लागवड जास्त प्रमाणात झालेली आहेत. महाराष्ट्रात अशा सर्व ठिकाणी लागवडी झालेल्या आहेत. जमिनीत रोप लागली की झपाट्यानं वाढतं, कारण झाडांचे आम्ही शेंडे कट केलेले असतात. बघू शकतोय अगदी रोपाची उंची बघू शकतोय. मामा त्या आतली रोपं द्या की. हां, वरनं कटिंग केलेलं द्या तुम्ही, चालतंय. फुटवा घेतला ना झाडांनी. आंटी जा इथं ती ती घे, द्या तिथनं पट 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 पट.
तेच म्हणतं.
मामा द्या, शेंडे कट केल्यात आपण, द्या तिथली काढून. जमिनीत आली झाडांना झपाट्यानं ग्रीप येते आणि झाडं सुधारतात. जांभळ जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी आपल्याला कलमी रोपाला फळ येतं. आपण लागवड केल्यानंतर एकच वर्षात फळधारणा. सप्टेंबरमध्ये झाडाचं पूर्ण पाणी बंद करायचं आहे आणि त्यानंतर झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. आता हे झाड जमिनीत लागले की झपाट्यानं वाढतं आणि आपल्याला उत्पादन एकच वर्षात चालू होते. अशा प्रकारची थप्पी लावली जाते. 15 किलोची बॅग आहे. खात्रीशी रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. किती झाली जांभळ?
हे जांभूळ बदलाव शेंडा नाही
नाही, कट मारलेले आहेत आपण. बरं हो बरं
घ्या घ्या, फुटले ना घ्या. होय.
बघू शकतोय आपण एकदम झाड बुशे आहेत.
कट केली, कट केली.
अशा प्रकारचं सर्व नियोजन सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेलं आणा की दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
किती झाली जेवण मला सांगा. राजू मामा, किती झाली जांभूळ?
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.